एक धक्कादायक बातमी येते अपघातासंदर्भातली कोल्हापूरमधून. कोल्हापुरातील दाभोळकर चौकातून आलेल्या भरधाव चारचाकी वाहनानं एका महिलेसह चौघांना उडवलं. या अपघातात एक महिला जागीच ठार झाली असून अन्य लोक जखमी झालेत. हा अपघात घडताच संतप्त नागरिकांनी गाडीची तोडफोड केली. रणजित माजगावकर आमचे प्रतिनिधी कोल्हापूरहून आपल्यासोबत आहेत. रणजित, नेमका कधीचा हा प्रकार आहे आणि आत्ताची परिस्थिती काय आहे?
दीपक, हा प्रकार रात्री 9 ते 9:30 या दरम्यानचा प्रकार आहे. एक अल्पवयीन चालक दाभोळकर कॉर्नरचा कोल्हापूरचा मुख्य चौक जो सिग्नल आहे हा तोडून आबासो सासने मैदान या परिसरामध्ये जात होता. त्याच दरम्यान दाभोळकर कॉर्नरला एक पादचारी महिला जी आहे माया दोंदे तिच्या अंगावर त्याने गाडी घातली आणि तिला फरफटत साधारण 100 फूट घेऊन गेला. यामध्ये तिच्या पूर्ण शरीराच्या चिंध्या झालेल्या आहेत. यानंतर सुद्धा त्या वाहन चालकानं आपली गाडी न थांबवता त्याने आदित्य कॉर्नर परिसरात जाण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये गाडीवरचा ताबा सुटला आणि जवळजवळ 8 दुचाकी वाहनांना उडवत त्याने पुढे जाण्याचा प्रयत्न केला. यामध्ये तिघजण जखमी झालेले आहेत. संतप्त जमावाने पाठलाग करून ही गाडी अडवली आणि त्या गाडीची तोडफोड सुरू केली. या गर्दीचा फायदा घेऊन हा अल्पवयीन चालक या ठिकाणाहून पळून गेलेला आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस या चालकाचा शोध घेत आहेत, पण गाडीचा जो नंबर प्लेट आहे, रजिस्ट्रेशन आहे, याच्यावर ही गाडी कोणाची आहे, कोण मालक आहे याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. दीपक.
रणजित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर इतरही घडामोडींचा घेऊयात सुपरफास्ट आढावा. मराठा मोर्चातील मागण्यांचा विचार करावा यासाठी सरकारनं विशेष अधिवेशन घ्यावे या मागणीचा उद्धव ठाकरे यांनी पुनरुच्चार केला. या संदर्भात उद्धव ठाकरे शिवसेना नेत्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल सी विद्यासागर राव यांची भेट घेण्याची शक्यता आहे. त्यासाठी शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांना उद्या मुंबईत उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाच्या मागण्यांसाठी शिवसेनेनं एक पाऊल पुढे टाकल्याचं दिसतंय. कार्टून वादावर अखेर शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी मौन सोडलं. कार्टूनच्या माध्यमातून मराठा समाजाच्या भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. व्यंगचित्रकार श्रीनिवास प्रभुदेसाई यांनी बिनशर्त माफी मागितली. त्यामुळे या वादावर पडदा टाकला पाहिजे अशी अपेक्षा संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये ABP माझाशी बोलताना व्यक्त केली.
ते व्यक्त केल्यावरती या वादावरती पडदा पडला पाहिजे. पण काही लोकांना महाराष्ट्रात वादच ठेवायचे आहेत, जातीय तणाव निर्माण करायचा आहे, महाराष्ट्रामध्ये जातीय अस्थिरता अराजक निर्माण करायचे आहे, अशा लोकांनी हा वादात तेल टाकण्याचं काम केलं.
संजय राऊत जिथं दिसतील तिथं त्यांना फटके मारणार असल्याचं ट्विट काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे यांनी केलं. परवा सामनामध्ये छापून आलेल्या कार्टूनवर निलेश राणे हे ट्विट केलं. मराठा समाजाचे मूकमोर्चे संपूर्ण महाराष्ट्रात निघतायत, त्यावर आक्षेपार्ह कार्टून सामनामध्ये छापून आलं होतं. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्रातील मराठा समाजाचा रोष शिवसेनेला पत्करावा लागलाय. या कार्टून छापून आणणाऱ्या संजय राऊत यांनी मराठा समाजाचा अपमान केला असल्याचं निलेश राणे यांनी म्हटलं.
कशासाठी बोललात तुम्ही हे सगळं? कोणाचा अपमान करता? आता त्यांनी कोणाला त्रास दिला का? लाखोनी मोर्चा निघतायत. स्वतंत्र काळामध्ये मला आठवत नाही किंवा मी माझ्या अगोदरच्या लोकांनी कदाचित बघितलं असेल, मी नाही बघितले एवढे मोठे मोर्चे. शांततापूर्वक. कोणाला त्रास होतोय का? मग तुमच्या अंगात का दुखतंय आणि तुम्ही एवढी घाणेरडी टीका करताय आया भगिनींवर? आम्ही नाही सहन करणार हा अपमान, आम्ही सहन करणार नाही, कळलं ना? आणि म्हणून जे काय बोललो त्याच्यावर मी ठाम आहे. जिथे दिसेल तिकडे त्याचा बंदोबस्त मी करणार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. यावेळी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांचे प्रभारी उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. लवकरच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. यात निवडणुकीची रणनीती तसंच मराठा मोर्चांवर चर्चा केली जाणार आहे. कोपर्डी बलात्काराच्या निषेधार्थ काल धुळ्यामध्ये मराठा समाजाचा एल्गार पाहायला मिळाला. नेहमीप्रमाणेच या मोर्चालाही तुफान प्रतिसाद होता. धुळ्यातील गिंदुडिया चौकातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. तिथून शिवतीर्थ चौकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. अत्यंत शांत आणि शिस्तबद्ध मोर्चामध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला आणि तरुणांचा लक्षणीय सहभाग होता. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मोर्चाचा समारोप झाला. या मोर्चाला संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरेंनी हजेरी लावलेली नसली तरी त्यांचे कुटुंबीय मोर्चाला आवर्जून उपस्थित होते. दरम्यान आज बारामतीमध्ये मराठा क्रांती मोर्चा निघणार आहे. धुळ्यातील मराठा मोर्चात सर्वात वयोवृद्ध दाम्पत्यांनी सहभाग नोंदवला. या वयोवृद्ध दाम्पत्यापैकी नारायण तोताराम पाटील यांचं वय 105 वर्ष तर त्यांची पत्नी सोजाबाई यांचं वय 95 वर्ष आहे. हे दोघेही शिंदखेडा तालुक्यातील डोंगरगावमधील रहिवासी आहेत. एकीकडे मराठा समाजाचा मोर्चा निघत असताना आता दलित समाजाचेही मोर्चे निघायला सुरुवात झाली आहे. लातूरमध्ये दलित समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. याला MIMनंही पाठिंबा दिला. शहरातील आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. अत्यंत शांतपणे हा मोर्चा काढण्यात आला होता.
मोर्चामध्ये प्रमुख मागणी ही आहे की अॅट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी व्हावी व तसेच मुस्लिम समाज अतिशय वंचित शोषित आहे, त्या समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं. जे गेल्या शासनाने 5% आरक्षण घोषित केलं होतं त्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी व मुस्लिम बांधवांना सुद्धा आरक्षण मिळावं व तसेच कोपर्डी प्रकरणातील जे काही आरोपी आहेत त्या आरोप्यांना फाशीचीच शिक्षा व्हावी.
एकीकडे मराठा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेला असताना राज्य सरकार याबाबत किती गंभीर आहे याची पोलखोल करणारी माहिती माझाच्या हाती लागली. मराठा समाजाला आरक्षणाची तरतूद करण्यासाठी मागासवर्गीय आयोगाचं मत जाणून घेणं महत्त्वाचं आहे, पण असा आयोगच महाराष्ट्रात अस्तित्वात नसल्याची धक्कादायक माहिती राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे सदस्य डॉक्टर शकील अन्सारी यांनी दिली. त्यानंतर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी ही बाब गंभीर असल्याचं म्हटलं आणि तातडीनं त्यात सुधारणा होईल असं आश्वासनही दिलं.
हम तो महाराष्ट्र सरकार से अनुरोध करेंगे कि जो उनके ओबीसी कम्युनिटी अभी पहले से जो जस्टिफाइड वो समझते हैं जिनको, उनके लिए रिपोर्ट करें, पब्लिक हियरिंग फिक्स करें, उनकी रिपोर्ट प्रॉपर दें और नई कम्युनिटी भी उसमें अगर आती है तो उनको भी शामिल करें।
राज्य मागासवर्गीय आयोगाच्या नियुक्त्या रखडणं हे चुकीचं आहे, या विषयाला गांभीर्यानं बघतो असं स्पष्टीकरण केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी दिलं आहे.
त्या 5-6 महिन्यापूर्वी याचे आयोगाचे अध्यक्ष रिटायर झाले. एक 3-4 महिने झाले त्यांना. त्यानंतर नियुक्ती झाली नाही, परंतु आता या विषयाला फार गांभीर्याने घेतलेलं आहे. मी आत्ताच संबंधित मंत्री महोदय बडोले साहेबांशी बोललो आणि त्यांनी म्हटलं आहे की ही फाईल आता मी तयार करून पाठवली मुख्यमंत्र्यांकडं आणि मुख्यमंत्री लवकर निर्णय घेतील.
मुंबई पोलिसांना स्वस्तात 25 ते 30 हजार घरं देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. घाटकोपरमध्ये पोलिसांसाठी स्मार्ट टाउनशिप तयार करण्यात येणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. या टाउनशिपमध्ये आरोग्य आणि शिक्षणासंबंधी सर्व सुविधा असतील. त्याचबरोबर निवृत्त झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य योजनेचीही घोषणा करण्यात आली आहे. महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांना मोफत उपचार मिळणार आहेत.
मोठ्या प्रमाणात पोलिसांना मालकीची घरं कशी आपल्याला देता येतील या संदर्भातली योजना आम्ही तयार केलेली आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये 25 ते 30 हजार घरं या मुंबईमध्ये आमच्या पोलिसांना मालकीची आणि इतरत्र देखील ही आम्ही देण्याच्या संदर्भात, ज्याला आपण अफोर्डेबल हाऊसिंग म्हणतो, की आज आपण पोलिसांना लोन उपलब्ध करून देतो, तेही तात्काळ त्यांना मिळालं पाहिजे.
मुंबईच्या रस्त्यांवरील खड्डे अजूनही भरले नसल्यानं स्थायी समितीत सर्वपक्षीयांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरलं. खड्डे भरण्यासाठी पालिका अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाची वाट पाहतय का असा सवाल करत विरोधकांनी काल सभात्याग केला. यावेळी सभागृहात विरोधकांनी धुडगूस घातला. खड्ड्यांच्या मुद्द्यावर सेना भाजपात खडाजंगी झाली. गदारोळानंतर 5 ऑक्टोबरपर्यंत सर्व खड्डे भरले जातील असं आश्वासन पालिकेनं दिलं. दरम्यान पालिकेच्या नव्या डेडलाईननुसार 7 दिवसात रस्त्यांची परिस्थिती बदलली नाही तर मुख्य अभियंत्याला त्याच रस्त्यावर उभं करू असा इशाराही मनसेनं दिला.
मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना आणि महापालिका प्रशासनाला मुंबईकरांचा प्रवास सुकर करण्यासाठी खड्डे बुजवा असे निदर्शन देत असताना त्यांना जर पडली असेल की ते भ्रष्ट अधिकारी आणि इतर लोकांची बाजू घेणार, तर ती बाजू भारतीय जनता पक्ष एक मुंबईकर म्हणून कधीच खपवून घेणार नाही.
प्रशासनातले आयुक्त दरवेळेला खोटी थातुरमातुर उत्तरं देतात. आज आम्ही कुठली थातुरमातुर उत्तरं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. आम्ही शिवसेनेलाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला आमच्याबरोबर की तुम्ही बरोबर या, नगरसेवक म्हणून बरोबर या, मुंबईकर म्हणून बरोबर या, पण शिवसेना आली नाही. आजही ते प्रशासनाला पाठी घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यामुळे आम्ही आज सभात्याग केला.
राज्य परिवहन महामंडळाच्या 17,000 निलंबित कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करून घेण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. परिवहन मंडळाच्या कुटुंब स्वावलंबी योजनेअंतर्गत हा निर्णय घेण्यात आला. याची घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केली. ते पिंपरी चिंचवडमध्ये ST चालकांच्या 3 दिवसीय सपत्नीक प्रशिक्षणाच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. ज्यांचं वय 45च्या आत आहे त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. त्यांना शिक्षा म्हणून 5 इन्क्रीमेंट कमी केले जाणार आहेत. ज्यांची कुटुंब उघड्यावर पडली आहेत त्यांना हा सरकारनं मोठा दिलासा दिला आहे.
कुटुंब स्वावलंबन योजना घेतलेली आहे. त्यांचं कुटुंबात वाऱ्यावर पडल्यासारखं झालं, त्यांनी चुका केल्या आहेत, त्यांना काढून टाकले आहेत. ते एकदा त्यांना माफ करून त्यांना आम्ही एकदा कामावर घेणार. त्यांचं वय वर्ष 45 जो आहे तेवढ्याला त्या सर्वांचं आता परत एकदा पुनर् करणार, कामावर घेणार आणि त्यांची 5 इन्क्रीमेंट कमी करणार. समजा 20 वर्ष असेल तर 15 वर्ष धरणार. ते माझ्या हट्टात आम्हाला नवीनप्रमाणे घ्या, पण तसंही नको. त्यांनी सेवा केल्या आणि ते आम्हाला अनुभवी कर्मचारी पुन्हा मिळतील.
ठाणे शहराचा गेल्या 25 वर्षात कोणताही विकास झाला नसल्याचा आरोप काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी केला. सोबत पालिकेचं कोणत्याही टेंडरच्या टक्के मातोश्रीवर पोहोचल्याशिवाय काम होत नाही असा आरोप करत सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडलं. आगामी ठाणे महापालिका निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना सक्रिय करण्यासाठी शहर काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी नारायण राणे बोलत होते. राणे यांनी कार्यकर्त्यांना जमिनीवर उतरून काम करण्याचं आवाहन केलं. यानंतर बातमी आहे मुंबईतली. मुंबईतल्या सायन रेल्वे स्टेशनवर एका महिला टीसीनं तरुणीला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या मारहाणीत ही तरुणी बेशुद्ध झाली. या तरुणीचा महिला टीसीसोबत वाद झाला. दंड भरूनही तिला बसवून ठेवल्याचा आरोप या महिला टीसीवर करण्यात आला. महिला टीसीनं मारहाण केल्यानंतर चिडलेल्या प्रवाशांनीही महिला टीसीला मारहाण केली. दरम्यान या मारहाणीच्या प्रकारानंतर रेल्वे पोलिसांनी महिला टीसीला ताब्यात घेतलंय. पोलिसांना केलेल्या मारहाणीत एका इस्माचा मृत्यू झालाय. रस्त्याच्या कडेला दारू प्यायला बसलेल्या इस्माला पोलिसांनी काठी मारली, त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. ही घटना मुंबईतील कांदिवली परिसरात घडली. उत्तम खैतापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. उत्तम आणि त्यांचे मित्र रस्त्याच्या कडेला दारू प्यायला बसले होते. पेट्रोलिंग करणाऱ्या पोलिसांनी त्यांना काठी मारून पळवण्याचा प्रयत्न केला. ती काठी उत्तमच्या डोक्याला लागली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा असा तर्क काढला जातोय. शवविच्छेदन रिपोर्ट आल्यानंतर नक्की मृत्यू कशानं झाला हे स्पष्ट होईल.
मनसेनं पाकिस्तानी कलाकारांविरोधात आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आता रईस आणि ए दिल है मुश्किल हे दोन्ही चित्रपट प्रदर्शित न होऊ देण्याचा इशारा दिलाय. या दोन्ही चित्रपटांमध्ये पाकिस्तानी कलाकार आहेत. रईस चित्रपटात पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान तर करण जोहरच्या ए दिल है मुश्किलमध्ये फवाद खाननं भूमिका साकारली आहे. याआधी उरी हल्ल्यानंतर मनसेनं पाकिस्तानी कलाकारांना भारत सोडून पाकिस्तानला जाण्याचा इशारा दिला होता. दरम्यान या दोन्ही चित्रपटाच्या प्रदर्शनात कोणताही अडथळा आणू नये यासाठी सलमान खाननं राज ठाकरेंनी फोनवरून चर्चा केल्याची माहिती समोर येते.
कैसा है, उस फिल्म को विरोध नहीं है, उस फिल्म में पाकिस्तानी कलाकार हैं उसको विरोध है. अगर वो उस फिल्म में पाकिस्तानी कलाकार का सीन काट देते हैं तो हम भी जाएंगे फिल्म देखने.
चित्रपट क्षेत्रात जगभरातल्या सर्वांना जागा दिली पाहिजे, मात्र सरकारनं आता यावर निर्णय घ्यावा अशी सावध भूमिका सैफ अली खाननं घेतली आहे. मनसेच्या अल्टिमेटमनंतर पाकिस्तानच्या कलाकारांना भारत सोडावा लागला, त्यावर सैफ अली खाननं ही प्रतिक्रिया दिली आणि प्रेम आणि शांततेविषयी बोलत असलो तरी अंतिम निर्णय हा सरकारलाच घ्यायचा आहे असं सांगायलाही सैफ विसरला नाही.
I think it should definitely be encouraged. I think the world is an open and the film industry is open to the world's talent, especially across borders. But the government has to decide these things. We are artists, so we will talk about love and peace, but the government must make decisions about law and who's allowed to work and who isn't.
त्यानंतर बातमी आहे उपराजधानी नागपूरमधून. नागपूरच्या जरीपटका भागातल्या मनप्पुरम शाखेतून तब्बल 30 किलो सोन्याची लूट करण्यात आली. 5 ते 6 चोरट्यांनी बंदुकीचा धाक दाखवत मणप्पुरममधून 30 किलो सोनं लुटलं. मणप्पुरमची शाखा मुख्य रस्त्यावरच असल्यानं या परिसरात मोठी गर्दी असते. अद्याप चोरट्यांसंदर्भात काहीच माहिती हाती लागलेली नाही. नागपुरातील शशिकला ठाकरे हत्याप्रकरणी नागपूर पोलिसांनी दोघांना अटक केली. एका आरोपीला गोंदियातून तर दुसऱ्या आरोपीला नागपुरातूनच अटक करण्यात आली. हे दोन्ही आरोपी मजूर असल्याचं कळतंय. 26 सप्टेंबरला 65 वर्षीय शशिकला यांची सक्करदरा परिसरात घरात घुसून हत्या करण्यात आली होती. शिवप्रसाद बांगरे आणि प्रवीण भांडारकर अशा दोन आरोपींची नावं आहेत. चोरीच्या उद्देशानं ही घटना घडल्याचं समोर आलंय. वसईतल्या एका अपघाताचं CCTV footage समोर आलंय. वसईत शाळेच्या भरधाव वेगानं येणाऱ्या एकानं बसनं दुचाकी चालकास फरफटत नेला. 50 वर्षीय विल्यम लोपिस असं दुचाकी चालकाचं नाव असून ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर मुंबईत उपचार सुरू आहेत. ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली आहे. दरम्यान वसईच्या पोलीस स्टेशनमध्ये बस चालकाच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.
फिर्याद देण्यासाठी आलेल्या महिलेनं पोलिसांना मारहाण केली. हा प्रकार कल्याणमधल्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात घडलाय. हिना अन्सारी असं मारहाण करणाऱ्या महिलेचं नाव आहे. हिना अन्सारी यांनी त्यांना त्यांच्या वडिलांचा फ्लॅट विकण्यास काढला होता. टोकन म्हणून संबंधित व्यक्तीनं त्यांना 10,000 रुपये दिले. त्यानंतर त्यांनी फ्लॅट विकायचा नाही असा फोन केला आणि संबंधित व्यक्तीला फ्लॅटची कागदपत्र परत मागितली. कागदपत्र परत द्यायला गेलेल्या व्यक्तीला हिना यांनी मारहाण केली आणि थेट पोलीस ठाणं गाठलं. त्यानंतर पोलिसांनी संबंधित व्यक्तीला पोलीस ठाण्यात बोलावलं असता हिना यांनी पोलीस ठाण्यात धिंगाणा घालत पोलिसांना मारहाण केली. सध्या हिना अन्सारीवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरचा जुना वर्सोवा पुलाला पुन्हा तडे गेले. त्यामुळे 3 सप्टेंबरपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्यामुळे नव्या पुलावर वाहतुकीचा ताण पडतोय. मुंबई आणि ठाण्याला गुजरातला जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. 1967 साली बांधण्यात आलेल्या पुलाला तडे गेल्याचं 2014 मध्ये पहिल्यांदा निदर्शनास आलं होतं. त्यानंतर या पुलाची दुरुस्ती करण्यात आली, पण 2 वर्ष उलटत नाही तोच पुन्हा एकदा या पुलाला तडे गेल्यानं दुरुस्तीच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी विदर्भवादी पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. विदर्भवाद्यांनी काल नागपुरात 1953च्या ऐतिहासिक नागपूर कराराची होळी केली. 28 सप्टेंबर 1953ला नागपूर करारानुसार विदर्भ राज्याचा समावेश महाराष्ट्रात झाला होता. मात्र 1960 नंतर नागपूर करारातील तरतुदींचं योग्य पालन करण्यात आलेलं नाही आणि विकासाच्या स्पर्धेत विदर्भ उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत पिछाडीवर राहिला असा आरोप विदर्भवाद्यांनी केला. राज्यातल्या कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या महिला कैद्यांची जी मुलं कारागृहाबाहेर रस्त्यावर राहतात अशा सर्व मुलांची माहिती गोळा करून ती सादर करावी असा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. ही माहिती मिळाल्यास या मुलांना शिक्षण आणि इतर सोयी पुरवणं शक्य होईल असंही कोर्टाचं म्हणणं आहे. प्रयास या स्वयंसेवी संस्थेनं महिला कैद्यांच्या मुलांसंदर्भात एक अहवाल तयार करून काही सुधारणा सुचवल्या होत्या. त्या अहवालाची दखल घेत उच्च न्यायालयानं सुओमोटो याचिका दाखल करून घेतली आणि त्या अंतर्गत सरकारकडून ही माहिती मागवण्यात आली. दरम्यान महिला कैद्यांना तुरुंगवासानंतर दिली जाणारी 5,000ची रक्कम 25,000 करण्यात येणार असल्याची माहिती सरकारनं न्यायालयात दिली आहे. जगभरातल्या भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन लवकरच हायटेक होणार आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी बायोमेट्रिक पद्धत वापरण्यात येणार असल्याची माहिती शिर्डी संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी दिली. मुंबईत साईभक्तांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शिर्डीतल्या रुग्णालयातील खाटांची संख्या हजारापर्यंत वाढवण्यात येणार असून पालखी मार्गात लवकरच भक्तनिवारे उभारण्यात येतील अशी माहितीही हावरे यांनी दिली. या मेळाव्याला मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलारही उपस्थित होते.
युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा नाईट लाईफचा प्रस्ताव अजून प्रलंबित असला तरी त्यांच्या एका नव्या प्रस्तावाला पालिकेनं मान्यता दिली आहे. मुंबईतल्या काळाघोडा परिसरात वीकेंड आर्ट गॅलरी सुरू करण्यात पालिकेनं मान्यता दिली आहे. त्यामुळे शनिवार रविवार काळाघोडा परिसरात चित्रकार, रांगोळीकार, शिल्पकार आपली कला सादर करू शकणार आहेत. याबाबत आदित्य ठाकरे यांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली होती. त्यानंतर संबंधित वॉर्ड अधिकाऱ्यांनी तयार केलेल्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. कोपर्डी घटनेच्या निषेधार्थ औरंगाबादेतील RR Patil फाउंडेशननं दांडियाचा कार्यक्रम रद्द केला. औरंगाबादमध्ये दरवर्षी क्रिस्टल स्वरविहार दांडिया नवरात्रोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. घरात एखादी दुःखद घटना घडल्यावर सण साजरे केले जात नाहीत. कोपर्डीची घटना दुर्दैवी असून पोलिसांनी आतापर्यंत चार्जशीटही दाखल केलेली नाही. त्यामुळे या घटनेचा निषेध म्हणून दांडियाचा कार्यक्रम रद्द करण्यात येत असल्याचं आयोजक विनोद पाटील यांनी सांगितलं.